आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
उद्धव ठाकरे यांच्याबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्या निलम गोऱ्हे यांच्या विरोधात आज मिरजेत उबाठा पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळेला निलम गोऱ्हे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. यावेळी निलम गोऱ्हे यांचा फोटो फाडून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी उबाठा पक्षाच्या सांगली जिल्हा संघटक मनीषा पाटील, मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख सुगंधा माने, मिरज शहर प्रमुख शाकिरा जमादार, स्नेहल माळी, मनीषा डेंगळे, ज्योती केंगार, समीना हवालदार यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
मातोश्रीवर टीका आणि ज्या नीलमताईंना आमदार केलं चार वेळा, त्यांना सभापतीपद दिलं, मला असं त्यांना विचारायचं आहे की तुम्हाला हे सगळं कुठून आलं? हे सगळं जे आलेलं आहे ते तुम्हाला मातोश्रीची देणगी आहे. तर तुम्ही जे काही वागलात, जे काही बोललात, ज्या मर्सिडीजमधून तुम्ही फिरता, त्या ज्या मर्सिडीजवर तुम्ही उद्धव साहेबांना जे काही बोललेलं आहात ते फार खालच्या पातळीने बोललेलं आहात ताई. त्यामुळं तुम्ही जे बोलताय, जे वागताय आणि तुमच्याबरोबर जे काही आज घडतंय, आज ज्या तुम्ही राजकारणामध्ये तुम्ही मोठ्या प्रमाणामध्ये आज तुम्हाला निलम गोऱ्हे या नावाने ओळखलं जातं, हे नाव आमच्या मातोश्रींनी तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं माझा त्यांना निषेध आहे आणि निषेध हा आमचा राहणारच आहे. आणि हे आम्हाला महिला आघाडीला कुणालाही मान्य नाही आहे की तुम्ही जे काही वागलात, जे काही बोललात ते.